जर प्रियाने उमेशला वरळी सीफेसला बोलवलं नसतं तर?
यार
<laughs>
उमेश यार, तू खूप पब्लिक केलंय सर हे.
अरे पण मग चांगली गोष्ट आहे ना प्रिया.
आमची
म्हणजे उमेश आणि माझ्या लग्नाला 12 वर्ष झालेत, पण अनेक वेळेला रिलेशनशिप्समध्ये किंवा एकमेकांना समजून घेताना असे टप्पे येतात की आत्ता मी एकत्र म्हणून निर्णय घेऊ का माझ्यासाठी म्हणून निर्णय घेऊ.
सेपरेट सेपरेट असा निर्णय. जर प्रियाला तिच्या शेजाऱ्यांनी टीव्ही बघायला दिला नसता तर?
ह्यांनी खूप रिसर्च केलाय.
खूप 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 मोठी टीम आहे आमची दोन लोकांचीच.
नाही तरी तर मी दुसऱ्या शेजाऱ्यांकडे जाऊन बघितलं.
<laughs> बघितलं असतं एवढं नक्की. नमस्कार, मी नितीन मोरे. Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक नवं कोरोना नाटक आपल्या भेटीला आहे आणि त्याच नाटकाच्या निमित्ताने या नाटकातले दोन सुंदर कलाकार माझ्यासोबत आहेत, उमेश आणि प्रिया माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी तुला प्रश्न विचारतो मी, CM सोबत काम करतानाचा अनुभव काय आहे?
<laughs> खरं गेली मी 16 वर्ष होम मिनिस्टर बरोबर काम करत होतो. ती माझी होम मिनिस्टर आहे. आत्ताच रिसेंटली ती CM झालेली आहे. काय सध्या कोण CM, कोण डेप्युटी CM, कोण होम मिनिस्टर, कशा कधी कोण बदलेल काही सांगता येत नाही. सो <laughs> त्यामुळे ती कुठल्याही भूमिकेत असेल तरी माझ्या मते ती माझा एक भक्कम आधार आहे, आधारस्तंभ आहे. सो I think ती असल्यानंतर कॉन्फिडन्स वाढतोच.
नक्कीच. प्रेम, तुला प्रश्न विचारतो. तू आता जसं बोललीस की खूपच वर्षानंतर आम्ही सोबत एकत्र काम करतो आणि ते सुद्धा रंगमंचावर एकत्र येत आहे, काय आहे फिलिंग? किती किती गडबड गोंधळ आहे डोक्यामध्ये?
भीती खूप वाटते, कारण मला सवय नाही आहे ह्या सगळ्या प्रोसेसची, आता राहिली नाही आहे सवय असं म्हणेन मी.
राहिली नाही आहे.
पण ते नवीन अडॅप्ट करून घ्यायला लागतं, नव्याने शिकावं लागतं. काही गोष्टी ज्या आपण माध्यम म्हणून सिनेमा किंवा वेबसिरीजमध्ये करतो त्या इथे नाही कामी येत. मग प्रश्न पडतात, अरे मग हे असं कसं, मग तिथे तसं कसं करायचं, मग आता तुम्ही हे करताय ते मला नाही जमत आहे वगैरे, असं सगळं होतं. पण I think team खूप छान आहे, सगळे खूप जवळचे मित्र पण आहेत. म्हणजे उमेश तर आहेत, अद्वैत पण आहे, आशू पण खूप जवळचा मित्र आहे किंवा इराही खूप जवळची आहे. सो यांना मी असे न घाबरता प्रश्न विचारू शकते की किंवा पडदा न ठेवता की मला हे नाही समजत आहे, मला सांगा.
हां, सांगा जरा.
त्यामुळे ते घेतात सांभाळून. तर आता बहुतेक होईल बरं.
आणि सोशल मीडियावर सुद्धा बघितलं की आतापासूनच बुकिंग वगैरे फुल होतात त्यात, कशी वाटते फिलिंग?
<laughs>
कारण का एक मूवीचं बुकिंगची फिलिंग वेगळी असते आणि नाटकाला एवढा चांगला प्रतिसाद मिळतो, काय सांगता तू?
खरंच खूप, म्हणजे मी खरंच या निमित्ताने प्रेक्षकांचे आभार मानू इच्छितो. कारण काय ना, आम्ही करणार, आम्हाला एक्साइटमेंट होतीच आणि आम्हाला कुठेतरी विश्वास होता की प्रेक्षक नक्की येतील आम्हाला बघायला. कारण मी सांगतो, जेव्हा आम्ही दादा गुड न्यूजचे प्रयोग करत होतो तेव्हा कर्टन कॉलला अनेकदा प्रेक्षकांकडनं ही डिमांड यायची की तू आणि प्रिया कधी एकत्र नाटक करणार.
क्या बात है, क्या बात है.
सो ते पण कुठेतरी डोक्यात होतं. सो प्रेक्षकांना पाहायचं आहे आम्हाला हे माहिती होतं. पण ज्या पद्धतीने पहिल्याच दिवशी लोकांनी जो काही रिस्पॉन्स दिलेला आहे, ऑलमोस्ट शोज फुल होत आलेले आहेत. जेव्हा जेव्हा डिक्लेअर होत आहेत शोज, म्हणजे पब्लिसिटी पण केलेली नसेल, फक्त बुकमाय शोवरती जर प्रयोग पडला तर तो लगेच फुल होतो आहे तिथे तर.
आणि जिथे जिथे आहे तिथे तिथे होतात, असं नाही की फक्त एका पर्टिक्युलर थिएटरमध्ये होते असं पण आहे.
हो. <laughs> ॲब्सोल्युटली. सो आमच्या दोघांसाठी, सगळ्या टीमसाठी ती खरं तर उत्साह आणणारी गोष्ट आहे की लोकांना आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत काहीतरी चांगलं करून दाखवायची, त्यामुळे जबाबदारी वाढली आहे, पण खूप छान वाटतंय.
प्रेम, मी तुला प्रश्न विचारतो. आम्ही सोशल मीडियावर बघितलं की आशुतोष उमेशला बोलतो की thank you हा, तू तिला ब्रेकअप केलंस म्हणून ती मला भेटली. काय आहे नेमका गोंधळ आम्हाला त्याच्यामध्ये कळतो काय, थोडंफार तरी काय
हां, ते तुम्हाला नाटकात कळणार आहे. कोण कोणाचा पार्टनर आहे, कोणाचं काय झालंय हे तुम्हाला नाटकात कळणार आहे. पण मला असं वाटतं की हा आपल्या पिढीचा खूप विषय आहे आणि जो मोठ्या पिढीला आपलासा वाटेल, कारण त्यांना असं वाटेल की अच्छा माझ्या मुलांचं हेच चाललेलं असतं किंवा माझ्या बायकोचं हे, नवऱ्याला असं वाटेल की माझ्या बायकोचं हे मत आहे, बायकोला असं वाटेल की ओ माझ्या नवऱ्याचं हे मत आहे, किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असो.
हेच चाललेलं असतं. यस,
मला वाटतं की रिलेशनशिप्स, त्यामधली कन्फ्युजन्स, आपल्याला असणारी प्रेशर्स, त्याच्यातनं आपल्याला वेगळ्याच असणाऱ्या जबाबदाऱ्या, किंवा आपल्याला सतत असं वाटतं की आईबाबांच्या पिढीला जमतं आपल्याला का जमत नाही, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या नाटकामध्ये आहेत.
आपल्याला का जमत नाही? क्या बात.
आणि म्हणजे उमेश आणि माझ्या लग्नाला 12 वर्ष झालेत, पण अनेक वेळेला रिलेशनशिप्समध्ये किंवा एकमेकांना समजून घेताना असे टप्पे येतात की आत्ता मी एकत्र म्हणून निर्णय घेऊ का माझ्यासाठी म्हणून निर्णय घेऊ, आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
सेपरेट सेपरेट असा निर्णय घेऊ. हो,
त्याच्यामुळे हे नाटक प्रत्येक वेळेला, जे नाटकाचं नाव पण तसं आहे ना, जर तरची गोष्ट, आपण प्रत्येक वेळेला त्या जर तरमध्ये अडकलेलो असतो.
अगदी.
प्रत्येक वेळेला आपल्याला असं वाटतं की आईला जर मी तसं केलं असतं तर काय झालं असतं, जर मी हे बोललो नसतं तर काय झालं असतं.
तर काय झालं असतं? हां,
सो मला वाटतं की हे नात्यांमध्ये इतकं आहे, तर मग जर आपण नातं समजून घेतलं तर काय होईल आणि जर आपण नात्याला गृहीत धरलं तर काय होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी या नाटकामध्ये बघायला मिळतील असं मला.
तर काय होईल? नक्कीच नक्कीच. बरं, मी तुमच्या दोघांना एक प्रश्न विचारतो की या नाटकाचा दिग्दर्शक आहे तो ठार वेडा आहे, म्हणजे त्याचा काहीच पत्ता नसतो, काय असतं ते. कसं आहे अद्वैत सोबतचं तुमचं कनेक्शन?
<laughs> अद्वैतला बोलूया का इथे?
अद्वैत आणि नाही, त्याचं इंटरव्ह्यू चालू आहे.
<laughs>
सो अद्वैत आणि रणजित दोघंही मिळून हे दिग्दर्शन करता आहेत आणि तो खरंच वेडा आहे. आणि त्यात माझंही त्याच्याबरोबरचं पण तिसरं नाटक लागोपाठ गेली मे don't worry be happy, दादा एक गुड न्यूज आहे आणि जर तरची गोष्ट. सो मला तो वेडेपणा आवडतो आणि मला असं वाटतं तो त्याचा वेडेपणा नाटकात उतरवतो आणि म्हणून लोकांनाही वेडं करतं.
हो,
तो I think मला ती प्रोसेसच त्याची खूप आवडते. एक कलाकार म्हणून मला स्टेजबद्दल आनंद जो काही वाटतो किंवा गेली इतकी वर्ष मी नाटक करू शकतोय त्याचं महत्त्वाचं कारण अद्वैत आहे.
बरोबर.
कारण तो ज्या पद्धतीने माझ्याकडनं काम काढून घेतो, एक नाटक म्हणून परिपूर्ण तो विचार करतो की कमर्शियल नाटक लोकांना हसवता पण आलं पाहिजे, त्यांच्या डोळ्यात पाणी पण आलं पाहिजे, एक पूर्ण अनुभव त्यांना कसा मिळेल याची तो पूर्ण जबाबदारी घेतो आणि म्हणून मला त्याच्याबरोबर काम करायला खूप आवडतं.
क्या बात है, क्या बात है. प्रिया, तू काय सांगशील?
मी पहिल्यांदाच खरं तर काम करते. खरं तर मी दुसरंच नाटक आहे माझं, मला नाटकातला काही फार अनुभव नाही आहे, पण मी अद्वैतची नाटकं पाहिली आहेत. सो आता आणि दादा एक गुड न्यूजच्या निमित्ताने तर मला हे खूपच माहिती आहे की स्क्रिप्ट काय असतं आणि त्या स्क्रिप्टला तो अजून कुठे नेऊन ठेवतो दिग्दर्शक म्हणून. आणि त्यामुळे उत्सुकता खूप होतीच त्याच्याबरोबर काम करण्याची किंवा जाणून घ्यायची की हा ॲक्टर म्हणून आपल्यावर कसं काम करेल. सो मजा येते आता. म्हणजे मला असं कायम वाटतं की माझ्यासाठी तरी आपण दिग्दर्शकाच्या काय म्हणतात अपेक्षांना खरे ठरू शकलो तर तुम्ही बरे अभिनेते.
परिपूर्ण केलं, खरे ठरू शकतो. हो.
सो माझी आता ती धडपड चालू आहे की अद्वैत म्हणाल की हा ओके तू बरोबर केलंस.
याआधी जसं तू बोललीस की हे आपल्याच पिढीतलं नाटक आहे, ज्याच्यामध्ये जर असं केलं असतं तर काय झालं असतं, तर त्यानिमित्ताने छोटे एक फक्त 5-6 प्रश्न आहेत, एक छोटा आपण तुमच्यासोबत खेळूया.
चला गेम खेळूया, रॅपिड फायर.
तर तुमच्या दोघांना प्रश्न आहे पहिला, जर प्रियाने उमेशला वरळी सीफेसला बोलवलं नसतं तर?
यार उमेश यार तू खूप पब्लिक केलंय सर हे.
<laughs> अरे पण मग चांगली गोष्ट आहे ना प्रिया.
आमची दोन लोकांची खूप मोठी रिसर्च टीम आहे, तर त्यांनी रिसर्च करून सगळे काढले.
सांग आता तू. अच्छा मला प्रश्न आहे का त्याला?
दोघांनी पण उत्तर द्या.
तूच दे उत्तर.
जर प्रियानी मला वरळी सीफेसला बोलवलं नसतं <laughs> तर तुम्हाला जरतरची गोष्ट आत्ता पाहायला मिळाली नसती.
तर हे काही घडलंच नसतं.
तुम्ही कदाचित तिथे इंटरव्ह्यू घ्यायला आला नसता.
जर प्रियाला तिच्या शेजाऱ्यांनी टीव्ही बघायला दिला नसता तर?
ह्यांनी खूप रिसर्च केलाय.
खूप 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 मोठी टीम आहे आमची दोन लोकांचीच.
नाही तरी तर मी दुसऱ्या शेजाऱ्यांकडे जाऊन बघितलं असता.
आपण बघितलं असतं एवढं नक्की. जर उमेशने स्वतःहून आवडीने पुस्तक वाचायला सुरुवात केली तर?
तर मी आनंदाने नाचीन. <laughs>
जर उमेश प्रियापेक्षा 8 वर्षांनी लहान असता तर?
तर काय फरक काहीच पडला नसता.
काही
आमचे सगळं तेच राहिलं असतं.
फक्त उलट
मेंदू बस <laughs> फक्त वयाचं हे बदललं असतं. बाकी आम्ही असेच वागत असतो, काही वेगळे नाही.
I think तसं जर असतं तर आम्ही असे नसतो.
नाही नाही, मला वाटतं असेच असतो.
प्रिया, जर तू गाण्याचं शिक्षण घेऊन प्रॉपर गायिका बनली असतीस तर?
तर माझ्या आईला खूप आनंद झाला असता. <laughs>
नाही, आपण खूप खूप मस्त उत्तर देतात. आपण प्रमोशनच्या निमित्ताने पुढे सुद्धा भेटत राहू.
नक्की.
Yes,
तोपर्यंत तुमच्या दोघांचं खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल, आणि पुन्हा एकदा धन्यवाद हे खरंच गोड नाटक आमच्यासोबत घेऊन आल्याबद्दल.
Thank you, thank you,
thank you.
thank you, thank you.